नात्यांमधला दुरावा कहाणी भाग एक. आपण म्हणतो नातं हे जुळवून घेणं खूप सोपं असतं. नातं हे पाखरून करावं, पण तसं नसतं. नातं हे नकळत बनलेला एक धागा असतो. आपल्याला जन्मोजन्मी निभावा लागतो. आज तुम्हाला अशीच एक कहाणी सांगणार आहे. मी आहे मधुबाला. मी आणि माझं कुटुंब आम्ही शहरात राहणारे होतो. एका पुण्यात मोठमोठाल्या बिल्डिंगे होत्या. त्यातल्या एका बिल्डिंगमध्ये बी एच के फ्लॅटमध्ये मी आणि माझं कुटुंब राहत होतो. माझ्या कुटुंबामध्ये मी, माझी आई, बाबा आणि एक छोटा भाऊ राहत होतो. आमचे एक छोटंसं कुटुंब आनंदी सुखात चाललेलं होतं. माझे बाबा एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करत असत. त्यांना आमचं कुटुंब चालवण्या इतका पेमेंट पडत होतं. सुखाने राहत होतो. मी जेव्हा पाच वर्षाची असताना माझी आई बाबा पुण्यामध्ये शिफ्ट झाले होते. आम्ही पुण्यात रमलो होतो. मी, माझा भाऊ आम्ही एका पुण्याच्या चांगल्या शाळेत शिकत होतो. मी दहावीला असताना माझ्या बाबांनी मला C B S E pattern माझ्यासाठी निवडला होता. सी बी एस ईमध्ये मला अडचणी येत होत्या, पण मी अभ्यास करून त्या पूर्ण करत होते. माझे आई स्वयंपाक छान बनवत असायची. माझी शाळा सकाळी सात वाजता असल्यामुळे माझ्या आईला सकाळी पाच वाजता उठावं लागायचं. मी मला नाश्ता, लंच असे दोन्हीही डबे द्यायची. मग मी शाळेत जायचे. शाळेत गेल्यानंतर लेक्चर व्हायचे आणि लेक्चर अटेंड करून घरी यायची. आमची शाळा ही साधारण एक पस्तीस वाजता सुटायची. माझी शाळा शकुंतला दिवसभर आमचं काम आवरायची. तिला कधी माझे कामे आवरावी तर कधी माझ्या भावाचं तर कधी बाबांचं नेहमी काम करत असायची. एक दिवस गावाकडून आजी आजोबा पुण्यात माझ्याकडे राहायला आले होते. बाबा आईला म्हणाले, शकुंतला, माझे आई वडील जोपर्यंत पुण्यात आपल्याकडे राहायला आले आहेत तोपर्यंत त्याची त्यांची सेवा कर. आई बाबांना म्हणाली, तुम्ही मला असं का म्हणताय? ते माझी जबाबदारी आहे. मी का नाही करणार त्यांची सेवा? नक्कीच करेल. बाबा खुश होऊन कामावर गेले. माझी आईसोबत वेळ घालवू लागली. आजी आजोबांसोबत राहायला आवडू लागलं. आजी मला कहाणी सांगू लागली. नंतर आई स्वयंपाक बनवण्या बनवायची. आम्ही सगळेजण आनंदाने जेवण करायचो. आईबाबांचं नातं आणि आजी आजोबांचं नातं या दोन्ही जोडीमध्ये मला फक्त प्रेमच दिसायचं. जेव्हा सकाळी पहाटे उठेपर्यंत आजी पहाटे उठून घर झाडून अंगण झाडायची, सडा रांगोळी आणि पूजा करायची. तोपर्यंत आई उठायची. मग आई उठून आंघोळ करून सर्वांसाठी चहा ठेवायची, नाश्ता बनवायची. बाबा तोपर्यंत पेपर वाचायचे. घरातलं वातावरण शांत पाहून एकदम मन प्रसन्न व्हायचं. मला लहानपणापासून हे वातावरण घरात पाहायला मिळालेलं होतं. तिथून पुढे माझी दहावी झाली होती. मला मग परीक्षा झाल्यानंतर माझ्याकडे खूपच वेळ, साधारण चार पाच महिने. त्या पाच महिन्यामध्ये मला बरंच काही करायचं होतं. त्यात मग एम एस सी आय टीचा कोर्स करून मला टायपिंग करणं गरजेचं होतं. त्यानंतर आम्ही सर्व फॅमिली गोव्याला फिरायला गेलो. आजी म्हणते, अगं मधू, बाबा आणि तुम्ही सर्वजण फिरून या, आम्ही इथेच राहतो. आजी, असं का म्हणतेस तू? तुला आणि आजोबांना यावंच लागेल. आम्ही गोव्याला फिरायला गेलो. चार दिवसांसाठी गेलो होतो. मी आजीला ड्रेस घालायला लावला आणि आजोबांना बाबांची जीन्स आणि टी शर्ट. मला स्वतःलाच विश्वास बसत नव्हता हे माझे आजी आजोबा आहेत म्हणून. एवढे सुंदर दिसत होते. एक वेळेस तर असं वाटलं की फॉरेनवरून तर नाही आले, पण नाही, हे माझे आजी आजोबा. मग नंतर चार दिवसांनी आम्ही रिटर्न पुण्यात आलोत आणि एक दिवस पूर्ण झोपून राहिलो. तिथून पुढे माझ्या आयुष्याने एक नवीन वळण घेतलं. ते म्हणजे मी अकरावी बारावीला सायन्स करण्यासाठी पुण्याच्या फर्गु फर्ग्युसन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. तिथून पुढे प्रवेश करताच माझ्या आयुष्याने एक वेगळीच कडेच वळण घेतलं. इथून पुढे माझ्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. तो प्रवास भाग दोनमध्ये पाहू.